नमस्कार, माझं नाव आर्या राणी. हडपसर मधल्या गाडीतळ या ठिकाणी आपण आता आलेलो आहोत. इथल्या रहिवाशांशी, इथल्या नागरिकांशी आपण संवाद साधतोय. काका, तुमचं नाव काय?
संजय कस्तुरे.
किती वर्षापासून तुम्ही इथे राहताय?
दोन वर्ष झाले.
आपल्या विभागातले आमदार कोण आहेत यांचं नाव माहिती आहे का तुम्हाला?
चेतन दादा तुपे पाटील.
आणि तुम्ही जसं सांगितलं की बऱ्याच वर्षापासून तुम्ही इथे राहताय, तर ह्या विभागामध्ये तुम्हाला काय बदल दिसून आले एवढ्या वर्षामध्ये ते सांगू शकाल का?
हा, या विभागामध्ये रस्ते, पाण्याची सुविधा हे चांगली झालेली आहे. या दोन तीन वर्षामध्ये पूर्ण झालेले काम.
अजून काही बदल व्हावा अशी तुमची काही अपेक्षा आहे का? काही विकास तुम्हाला असा हवा आहे, काही योजना वगैरे अंमलात आणाव्या असं तुम्हाला वाटतं?
नाही नाही, सध्या तर काही नाही. हेच योजना, रस्ते बी झालेले आहेत. रस्ते, पाण्याची सुविधा हे संपूर्ण झालेली.
अं, तेच आपल्या आमदार जे आहेत चेतनदादा तुपे पाटील, त्यांना राष्ट्रपतींच्या हस्ते पुरस्कार मिळाला, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
चांगली गोष्ट आहे, कारण त्यांनी उत्कृष्ट भाषण केलं विधानसभेमध्ये, त्याच्यामुळे त्याला राष्ट्रपती पुरस्कार भेटला. हे हडपसरचं चांगलीच नावलौकिक केलं.
खूप खूप धन्यवाद काका, हा वेळ आणि प्रतिक्रिया दिल्याबद्दल. धन्यवाद.